सगळ्यांनी मोबाईलचा वापर करायचा. प्रत्येक जणांनी सोशल मीडियाला रोज एक पोस्ट सोडायची, रोज दहा जणांना फोन लावायचे. कारण की हे जर संपवायचं असेल हे भूल थापाचं, तर त्याला एकच पर्याय म्हणजे आपली स्वतःची सोशल मीडिया. प्रत्येक जणापाशी मोबाईल आहे, व्हॉट्सअपचा मोबाईल आहे, स्क्रीन टचचा मोबाईल आहे, फेसबुक आहे, यूट्यूब आहे.
बघितलं पाहिजे ना माणसं, पाटलांचे येडे माणसं इथं.
हा लाव इथे.
पोहोचू तिथं गेल्यावर ठरवू की तिथं थांबणारे कोण लोक आहेत, की त्याची यादी आम्ही तुम्हाला देऊ. शिवनेरीपर्यंत येणारे कोण आहेत, मुंबईपर्यंत येणारे, ते पूर्ण आम्ही तयारी करून आपल्याला राहण्याची खाण्याची व्यवस्था. जरी आपल्याला वाटत असेल आपण दोन दिवसात पोहोचू, तर हे दोन दिवसात पोहोचणं मला तरी शक्य वाटत नाही. कारण एवढ्या गाड्या जर जमल्या तर आपल्याला कमीत कमी पाच ते सहा दिवस पोहोचायला लागणार आहेत. त्यासाठी आपल्याला लागणारी पूर्ण व्यवस्था आपल्याला, कारण हे गेल्यानंतर आपण त्याचंही नियोजन करू. तरी मी आप्पाच्या वतीने सगळ्याला सांगतो की जेवढं काय डिझेल किंवा जेवढा खर्च लागेल ते द्यायला आपण तयार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? असं कसं देत नाही? तुमचं आमचं नातं काय? एक मराठा, एक मराठा, एक मराठा. जय जिजाऊ, जय जिजाऊ.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
हो गेले.
बसा खाली बसा सगळे. बोला गावातले कोणतरी बोला. जय शिवराय. नगद नारायण चरणी नतमस्तक होतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महासाहेब जिजाऊ यांच्या चरणी मानाचा मुजरा. संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना जय शिवराय घालून तुम्हाला आज या ठिकाणी पारावरली चावडी बैठक आज तुमच्या बेलोरा गावामध्ये आयोजित केली. त्या संदर्भात तुम्ही मला बोलवलं याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानतो आणि पुढची दिशा सांगतो. आपला हा लढा अडीच वर्षापासून प्रत्येक मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र भेटावा यासाठी संघर्षयोद्धा मनोजदादा अहोरात्र झटत आहेत आणि त्या त्याच लढ्याला काही फक्त पंधरा दिवस राहिलेले आहेत. आता तुमच्या गावात कुणबी नोंदी निघले नाहीत हे मला पण माहीत आहे, आमच्या गावात पण निघलेलं नाही. त्याचा आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला पण त्याला यश नाही आलं, कारण की झोपलेलं सरकार, झोपलेले अधिकारी आपल्या समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळू नये म्हणून थोडं अडीअडचणी करतात. ठीक आहे, त्यांना येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्याचं उत्तर मिळेलच, कारण की आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही त्यांना पाठपुरावा केलेला आहे. तुमच्या गावाचं नाव असेल, आमच्या गावाचं नाव असेल, ज्या ज्या आपल्या सर्कलमधल्या ज्या ज्या गावाच्या नोंदी निघल्या नाहीत त्या संदर्भात तुमच्या गावातले काही, आमच्या गावातले काही मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून एक अर्ज पण केलेला आहे. ते तर विषय आहेच, पर मनोज दादा अहोरात्र समाजासाठी कसलीही पर्वा करत नाही. तुम्ही काल परवा दिवशी बघितलं असेल, बोलता बोलता त्यांना चक्कर आली आणि ते त्यांच्या डोळ्यातून अश्रू निघले, त्या अश्रूची सगळ्यांनी शपथ घ्यायची आहे. आणि येणाऱ्या सत्तावीस तारखेला आंतरवलीमधून मनोज दादा सकाळी दहा वाजता निघणार आहेत. सगळ्यांनी आंतरवलीत यायचंय. आंतरवलीत सकाळी दहाच्या आत सगळ्यांनी पोचायचं आहे. श्री क्षेत्र नगर नारायणगडाचा आशीर्वाद घेऊन, तिथला एक नारळ घेऊन तुम्ही तुमच्या गावाच्या वतीने मनोज दादांकडे सकाळी लवकर यावा ही तुम्हाला एक विनंती करतो. कारण की नगर नारायणचा आशीर्वाद म्हणजे विजयाचा हा स्वरूप असणार आहे. दसरा मेळावा, आंतरवली सभा असेल, वेळोवेळी तुमचं गाव सगळ्यात पुढे अग्रेसर असतंय. आणि तेच या सत्तावीस तारखेला पण तुमच्या गावातल्या बहुसंख्येने लोक प्रत्येक गावातून एक तरी सॉरी एका घरातून एक तरी व्यक्ती निघावा हे आमच्यासारख्या सामान्य सेवकाला वाटतं. कारण की आपलं गाव बहुसंख्यक समाजाचं आहे आणि तुमचं गाव वेळोवेळी झटत आहे. त्याच पद्धतीने सत्तावीस तारखेला सकाळी लवकर आल्याच नंतर पहिला मुक्काम आपला शिवनेरी गडावर असणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी हे जिथं त्यांचा जन्म झाला त्या ठिकाणी पहिला मुक्काम आहे. दादांनी सांगितलंय तिथून दर्शन घेऊन आझाद मैदानावर जायचंय, चेंबूर मार्गे, चाकण मार्गे, आणि शिवाजी महाराज महाराजांचे दर्शन घेऊन त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. कारण की मनोज दादांनी सांगितलं एक तर माझी अंत्ययात्रा निघल किंवा विजय यात्रा निघल. मित्रांनो एक सांगतो बांधवांनो, मनोज दादांची आपल्याला विजय यात्रा आणायची आहे आणि ती तुमच्या आमच्या हातात आहे. कारण की ही विजय यात्रा या सरकारच्या छाताडावर बसून, कारण की काही गोष्टी सरकारला पण कळत आहेत, या त्यांना कळानच गेलं मुंबईला किती मराठे येणार आहेत. त्या सरकारला तुमच्या माध्यमातून सांगतो, मुंबई पूर्ण जाम होणार आहे. कारण की प्रत्येक गावातून ज्या ठिकाणी दोन गाड्या होत्या त्या ठिकाणी चार गाड्या निघणार आहेत. काल केज तालुक्यात गेलो होतो परवा दिवशी, त्या गावामध्ये पाचशे लोकसंख्येचं गाव असेल, जवळपास तिथं चारशे लोक होते. ते म्हणले आम्ही प्रत्येक आंदोलनामध्ये मनोज दादांच्या येतो, पण ह्या वेळेस आम्ही वेगळं काहीतरी करणार, तुम्हाला आले आम्ही दाखवू तिथं. कारण की एवढं छोटं गाव आहे आणि त्यांचं विशेष मध्ये त्यांच्या गावात पूर्ण कुणबी नोंदी निघल्यात. ते म्हणले आमच्या एक एकच नोंद निघली आणि सगळं पाचशे जवळपास चारशे नोंदी आमचे म्हणले, आणि त्याच्यात काही व्हॅलिडिटी झाल्यात. कारण की एवढं आनंदात होतं ते गाव. ते म्हणले आमच्या गावात कधीच बैठक झाली नाही. आणि ती बैठक आपले काही सेवक व्यंकट देशमुख म्हणून आणि आपले पवार नाना म्हणून गेवरायचे, त्यांना एक तिथं ह्याच्या आधी कधीच बैठक झाली नाही. त्याच्यामुळे त्या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये जाऊन ते एक सेवा देत आहेत. त्याच्यामुळं मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतो, सगळ्यांनी हात जोडून तुम्हाला तुमच्या पायाशी नतमस्तक होऊन सांगतो, कारण की ही लढाई एक आरपारची आहे, याच्यानंतर कसलीही लढाई होणार नाही. कारण की या सरकारला मुंबईमध्ये गेल्याशिवाय घाम फुटणार नाही. जो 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 आडवा येतोय तो केल्याशिवाय त्यावेळेस सोडायचं नाही, कारण की आपल्याला हिंसक आंदोलन करायचं नाही, शांततेत त्यांना आपल्याला प्रत्युत्तर द्यायचं आहे. आणि त्याच पद्धतीने डबल तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुमच्या पायाशी नतमस्तक होऊन सांगतो, मनोज दादांना सगळ्यांनी साथ द्या, कारण की इथून पुढं या ठिकाणाहून नगद नारायणच्या पायथ्याशी सांगतो, कारण की सगळ्यांना आरक्षण भेटल्याशिवाय राहणार नाही आणि सगळे आपले लेकरं अधिकारी झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण की शिक्षणाचं महत्व
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे।
शिक्षणाचं महत्व गावाल्याला खूप आहे, कारण की तुमच्या गावातून पण काही अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत, कारण की शिक्षणाला किती पैसे लागतात, मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, कुठं बी शिक्षणामध्ये करोडो रुपये लागतात. एम बी बी एसचा कोटीच्या खाली खर्च नाही त्याचा, इंजिनिअरिंगचा म्हणलं तरी दहा पंधरा लाख रुपये लागतात, प्रत्येक शिक्षणामध्ये पैसे लागतात. नोकरीला पण आपले काय काय आता पोरं शिकून, कारण की पाया मजबूत होणं हे खूप गरजेचं आहे, कारण की नोंदी निघल्या तर आपली फीस जिथं एस सी ओबीसी यांना लाख हजारात असते, तशी आपल्याला लाखात असते, ती आपली फीस आता हजारात यायला लागलेली आहे. ही सगळ्यांनी नोंद घ्यायची आहे आणि ह्या वेळेस कुणीही घरी न राहता. आणि त्याच्यात एक सांगतो, ज्यांना मुंबईला यायचं आहे डायरेक्ट मुंबई या ठिकाणी पाटलांसोबत राहायचं आहे, तसे तुमच्या गावातील जेवढे सेवक होतील ते सेवकांची यादी तयार करायची आहे. आणि ज्यांना आंतरवलीपर्यंत यायचं आहे, ज्यांना शिवनेरीपर्यंत यायचं आहे, ज्यांना मुंबईपर्यंत यायचं आहे, त्यांनी पण एक आपलं आपल्या पद्धतीने आपापल्या जे नियोजन पोरांना जे मुंबईमध्ये राहणार आहेत त्यांना ते वेगळं नियोजन कराच, पण जे जे तुमच्या पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी येणार आहेत त्यांना पण वेगळं नियोजन करा. कुणी गाडी देत असेल, कुणी डिझेल देत असेल, कुणी पैसे देत असेल, त्यांच्या पर त्या त्या पद्धतीने जे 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 शक्य होईल, ज्या ज्या पद्धतीने जे जे शक्य होईल त्यांनी सगळ्यांनी आपापलं योगदान या लढ्यामध्ये द्यायचं आहे, कारण की हा लढा शेवटचा आहे. कारण कसं होतंय, आपल्याकडे नोकरदार आहेत, त्यांच्या गाड्या इथंच राहतात, त्या नोकरदार लोकांनी गाड्या ह्या वेळेस घरी ठेवायच्या नाहीत. पिकअपवाले असतील, कुणी आपले समाज बांधव असतील ते गाड्या द्यायला तयार असतील, कुणी डिझेल द्यायला तयार असेल, कुणी यायला तयार आहे पण त्याला वेळ नाही, त्या लोकांनी पर ज्याला यायचंय त्या त्याच्या मागं थोडं काम असेल, आता आपण म्हणतो धार काढायची आमच्या घरी कोण नाही, त्या व्यक्तीला यायचंय पण एखाद्याला यायचं नसेल तर त्याला तुम्ही साथ द्या, कारण की हा लढा शेवटचा आहे, याच्यानंतर लढाई होणार नाही, ही आरपारची लढाई. कारण की आता मनोज दादा पण म्हणतात खूप आंदोलनं झाली, खूप समाज बी रात्रंदिवस पळत आहे, कारण की थोडंच राहिलंय आपलं, नव्वद टक्के झाले, दहा टक्के राहिले, त्या दहा टक्केसाठी आपल्यासारखे जे गावं राहिलेत, तुमचं गाव असेल, आमचं गाव असेल, अनेक गाव आहेत, त्या ठिकाणी आपल्याला नोंदी आपल्या नाही मिळाल्यामुळं आपल्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले नाही. तर ह्या गॅजेटमध्ये Hyderabad gazette, Satara gazette, Bombay gazette gazette आणि सगळे शौर्याची अंमलबजावणी ही जर झाली तर आपण शंभर टक्के कुणबी झाल्याशिवाय राहणार नाहीत. आणि येणाऱ्या एक तारखेलाच मी तर म्हणतो शिवनेरीत जर आपण सगळे जर आंतरवलीतून निघलो तर शिवनेरीपर्यंतच ते आपल्याला आरक्षण देतील, एवढीच नगद नारायण चरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय श्रीराम.
आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका, तुका म्हणे पहा शब्दाची हा देव, शब्दाची गौरव पूजा करू. जिच्या कुशीत स्वराज्याचं देखणं स्वप्न जन्मलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ साहेब, स्वराज्य संकल्पक शहाजीराजे, स्वराज्याचे दुसरे छत्रपती संभाजी महाराज आणि सर्व धर्म अठरा पगड जातीतील सर्व महापुरुष, इतिहासातील थोर महिला यांना अभिवादन करून शहागडच्या पुलावर सर्वप्रथम दोन वर्षापूर्वी मराठा आरक्षणाचे आजचे लढवय्ये महापुरुष समाजसेवक मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुरुवातीचं एक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये सांगितलं होतं की आलो तर तुझा नाहीतर समाजाचा, असं आपल्या पत्नीला त्यांनी अभिवाचन देऊन त्यांनी सर्वप्रथम वडीकडा असेल किंवा साष्टी पिंपळगाव असेल या ठिकाणी सर्वप्रथम मराठा आरक्षणाचं जे मोठं उपोषण सुरू केलं होतं. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचा हा लढा आजचा नाही, त्यांनी आपल्या समाजासाठी भर आपला जो हायवे असतो त्या हायवेवरची दोन एकर शेती विकली होती. ही शेती विकणं आणि आपल्या कुटुंबाची राखरांगोळी करून समाजासाठी जगणं ही म्हणता आपण जो समजतो तेवढी एवढी सोपी गोष्ट नाही. प्रत्येक आपल्या गावामध्ये अठरा पगड जातीचा समाज राहतो आणि या समाजाला आपल्या घरामध्ये थोडीशी काहीतरी भाकर येईल, थोडंसं काहीतरी शासनाचं सहकार्य येईल, याच्यासाठी आपण जर जमायला जमायला सुरुवात केली, कोणतीही ग्रामपंचायत मार्फत योजना असेल तर आपला हा जो सभा मंडप आहे फुल भरतो, पण समाजासाठी योगदान देण्यासाठी एवढा कोणी समाज तयार होत नव्हतो. आज आपण एकाच गोष्टीसाठी एकत्र आलेलो आहे की मराठा समाजाचा कुणबी प्र कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसी मध्ये समावेश करण्यासाठी. बघा, आरक्षणाला ताट म्हणलेलं आहे. या आरक्षणाला ताट जर म्हणलं तर त्या ताटामध्ये वेगवेगळ्या प्रकारची भाजी भाकर असते आणि ही भाजी भाकर द्यायला कुणी तयार होत नाही. पूर्वी आपला जो पाटील होता तो गावगाडा हाकत हाकत होता. गडीवरचा पाटील जो होता त्याच्याकडे शंभर दोनशे एकर जमीन असायची, चार पाच मजूर त्याच्याकडे कामाला असायचे. आजची परिस्थिती जर बघितली तर तो शंभर एकरचा पाटील जो आहे तो एकर दोन एकरवर आलेला आहे आणि त्याचे कारण पण तसेच वेगवेगळे आहे. कारण हा पाटील खाड्यावर विविध जाती धर्मातील जे लोक होते तो सम सांभाळण्याचं काम करत होता. आज जर आपण त्या अठरा पगड जातीतील त्याच बांधवांना जर हाक मारली तर चल माझ्या खाड्यावर कामाला ये किंवा माझ्या शेतामध्ये कामाला येतो, तो येतोय का ते बघा. म्हणजे एवढा बदल झालेला आहे. जसं मोबाईलचा युग बघित बदलला आहे, गल्ली बोळाचा युग बदलला आहे, विकास कामं झालेली आहे, प्रत्येक गावामध्ये झालेले आहे, तरी पण ते आपल्यामध्ये भाईचारा, माणुसकी या गोष्टी राहिलेल्या नाही, कुठेतरी दुरावलेल्या चाललेल्या आहेत. आपला हा मराठा समाज एक एक झालेला आहे, फक्त तो मनोजदादा जरांगे पाटलामुळे झालेला आहे. तो राजकारणामध्ये आजही आपल्यामध्ये एकमेकामध्ये वितुष्ट आहे, ते आपल्याला कुठेतरी कमी केलं पाहिजे आणि समाजासाठी एकत्र आलं पाहिजे.
आपल्या समाजात कुठेतरी हॉटेल असेल, कुठेतरी धाबा असेल, कोणतीही गोष्ट असेल, ते आपल्या समाजाला आपण प्राधान्य दे देणं ही काळाची गरज आहे. कारण पैसा ही अशी गोष्ट आहे ती कमवल्याशिवाय आपल्याला चार माणसात कुणीतरी विचारत नाही. दवाखान्याचं बिल असेल, या सर्व गोष्टीसाठी आरक्षण का गरज आहे, गरजेचं आहे? कारण शिक्षणामध्ये जी फी आहे किंवा शिक्षणामध्ये ज्या गोष्टी चालतात चालतात किंवा नोकरीमध्ये ज्या गोष्टी चालतात त्या बाहेरून तुम्हाला दिसत नाही. ज्यावेळेस आम्ही प्रशासनामध्ये उतरतो, त्या टेबलवर जातो, ते बिल मंजूर करणार करणार असेल किंवा आपल्या बांधवाची काही जर फाईल मंजूर करणार असेल, त्यावेळेस आपल्याला शिक्षणाचं महत्त्व कळतं की वरचा जो अधिकारी आहे तो जर आपला असेल तरच तो आपलं काम लवकर करतो, इतर जर असेल तो न नक्कीच तो पेंडिंग काम ठेवतो. याच्यासाठी आपल्याला आरक्षणाची गरज आहे. सुरुवातीला एकोणीसशे ऐंशीला अण्णासाहेब पाटील यांनी आरक्षणाचं पहिलं बलिदान दिलं आणि आज ऐंशी नंतर पंचेचाळीस वर्ष लोटलेले आहेत, तरी पण आपला प्रश्न तोच आहे. म्हणजे दोन पिढ्या गेलेल्या आहे, तिसरी पिढी आहे आणि दोन पिढ्याचं नुकसान झालेलं आहे. बेलुरा गाव असेल किंवा नारायणगड परिसरातील अन्य गाव असेल, अजून तुमच्या गावातले हे चार पाचशे ह्या परिसरातले लोक नोकरीला लागले असते. म्हणजे पाचशे बांधव एका सर्कलमधून तर महाराष्ट्रामधून किती याचा विचार करा, कारण एवढे बांधव हे आपले नोकरीपासून वंचित राहिलेले आहे. डी एड बी एड असेल, एम बी बी एस असेल, अनेक क्षेत्रामध्ये आपल्याला जे बांधव आहे ते वंचित राहिलेले आहे. आणि आपल्या सम समाजाची आजही कुणबीमध्ये आल्यामुळे अवहेलना होते की कुणब्यांनो म्हटले म्हटले जाते. म्हणजे आजही आपला धिक्कार मराठा समाजाचा केला जातो, जो महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त प्रमाणामध्ये आहे. याची कुठेतरी कुठेतरी आपण बेलुरा गावातून असेल, नारायणगड परिसरातून असेल, बीड जिल्ह्यातून असेल, खंत व्यक्त केली पाहिजे. याच्या अगोदर मराठा समाजासाठी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिले दिलेले आहे त्या सर्व कुटुंबाचं एक उत्तरदायित्व म्हणून स्वर्गीय काकासाहेब शिंदे असतील, जे जे बलिदान दिलेले असतील किंवा प्रत्येक गावातून चार दोन होत करू हे दहावीस वर्षापासून प्रामाणिकपणे मराठा समाजासाठी लढतात, त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आणि ही मराठा आरक्षणाची जी ज्योत आहे ती आता आपला जो दुसरा टप्पा जो सुरू झालेला आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये कधीही लक्ष द्या की एक माणूस आपल्याला जीवनामध्ये एकदा धोका देतो, एकदा धोका दिल्यानंतर आपण सावधान झालं पाहिजे. त्याच पद्धतीने मनोजदादा जरांगे पाटील पाटील यांना मुंबईमध्ये पहिला धोका झालेला आहे, आता दुसरा धोका होऊ द्यायचा नाही आणि तिसरी ही वेळ आंदोलनाची आणायची नाही. याच्यासाठी आपल्याला सर्व समाजाला एकत्र करून आपल्याला मुंबईकडे एकोणतीस ऑगस्टला आगेकूच करायची आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
तपे पूर्ण केला, दिली भेटी देवे आले पंढरीला. नमस्कार माझा संत कुलभूषण महात्मा नगद नारायणाला. आपलं सर्व सर्वांचं श्रद्धास्थान नगद नारायण महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांच्या चरणी नतमस्तक होऊन आणि मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आपल्या जीवाचं बलिदान देणारे अण्णासाहेब पाटील आणि आता ज्यांची काल परवा पुण्यतिथी झाली ते स्वर्गीय विनायकरावजी मेटेसाहेब यांच्या स्मृतीस अभिविनम्र अभिवादन करून आज बेलोरा या ठिकाणी जी आढावा बैठक आहे, चावडीवरची आढावा बैठक, आणि त्या आढावा बैठकीला आवर्जून उपस्थित असलेले सन्माननीय किरण भगत साहेब सर आणि आपण सर्व बेलोरा ग्रामस्थ. खरोखर आता सरांनी सांगितलं, भगत सरनी सांगितलं, पहिल्यापासून आरक्षणाच्या चळवळीत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलाच्या ठामपणे निश्चयाने जर उभा असणारं गाव असेल तर ती म्हणजे बेलोरा गाव आहे. आजपर्यंत आम्ही प्रत्येक कार्यात असू, सर्व आरक्षणाच्या चळवळीसाठी असू, आजपर्यंत मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या पणे ठामपणे उभा आहेत आणि येणाऱ्या भविष्य काळात ही सर त्याच त्याच ताकदीनं सर्व समाज बांधव या ठिकाणी उभा राहणार आहे. इथं प्रत्येक बसलेला व्यक्ती जो आहे तो प्रत्येकानं आपल्या खिशातून हजार असो, दोन हजार असो, पाच हजार असो, जी काय वर्गणी करावं लागेल ती वर्गणी करून आजपर्यंत या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे आणि भविष्य काळात बी देणार आहेत. मनोज दादा स्वतः आपल्या घराची प- परिवाराची पर्वा न करता या समाजासाठी लढत आहेत आणि आपण तर आपलं एवढं आयुष्यभर जी चाललेलं आहे सगळं बाजूला सारून येणाऱ्या सत्तावीस तारखेला आपण आता सरनी सांगितलं की नगद नारायण महाराजांचा आशीर्वाद घेऊन सर्वांनी आंतरवलीला जायचं आणि आंतरवलीमधून दोन दिवसाचा जो प्रवास आहे तो आपण ठामपणे सर्वांनी करायचा. ते सरनी सांगितलं आहे आणि आम्ही तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहोत आणि येणाऱ्याही काळात आम्ही राहू. आरक्षणाचं महत्त्व आता त्यांनी सांगितलं, एक एका मार्कावून माणूस एक एका मार्कावून ओपनचं पोरग बाजूला काढलं जाते, त्यांना फीस जास्त भरल्या भरावं लागते. त्याचं महत्त्व आता कुठेतरी सुशिक्षित लोकांना कळालेलं आहे. आणि आज जी तरुण वर्ग, ज्येष्ठ मंडळी इथं बसलेले आहेत त्यांना जरी आरक्षणाचं महत्त्व नसलं तरी पण ते म्हणतात आपलं तर गेलं, पण आपल्या नातवासाठी जर एवढा मोठा संघर्ष योद्धा जर माणूस झटत असेल तर ठामपणे आपल्या पोराला आपण पुढे केलं पाहिजे आणि ठामपणे आपण त्याच्या पाठीशी राहिलं पाहिजे. आम्ही एकमुठीने सर्व सर आम्ही संघर्ष योद्धा मनोजदादांच्या पाठीशी आहोत आणि येणाऱ्या काळात तुम्ही कुठल्याही हाकेला ओधो बेलोरा गाव हे ठामपणे उभा राहील. याच गावातून आरक्षणासाठी जर असेल पण कुठल्याही समाज बांधवांच्या आणि संघर्ष योद्धा मनोजदादांच्या हाकेला ओध देणारे याच गावचे भूमिपुत्र ज असणारे बळीराम आप्पा गवते यांनी दहा ते पाच लाख आतापर्यंत खर्चून या समाजासाठी कार्य केलेलं आहे. तसं आम्ही सर्वच या त्याच ताकदीनं खंबीरपणे या जरांगे पाटलांच्या पाठीशी आहोत आणि येणाऱ्या काळात तुम्ही सत्तावीस तारखेला जे आम्हाला आमच्या शब्दाला मान देऊन तुम्ही इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे मनापासून ग्रा ग्रामस्थांच्या वतीनं मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही खरोखर आम्ही आता रोज पाहत आहोत, चॅनलवर पाहत आहोत, टी व्हीवर पाहत आहोत, त्यांनी तर त्यांच्या घराचा परिवाराचा वेळ दिलाच, पण तुमच्यासारखे मराठा सेवक आज सर्व बाजूला सारून ठामपणे त्यांच्या बस पाठीशी उभा राहतात, त्याबद्दल तुमचे सुद्धा मनपूर्वक आभार मानतो. आणि यानंतर आमच्याच गावचे मराठा सेवक शरद गवते यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द.
मी बोलू का दादा एक मिनिट नंतर? आज या ठिकाणी आपण एकत्र आलेलो याचं मेन कारण आहे की आपल्याला सत्तावीस तारखेला एकत्र सर्वांना दादासोबत दादांना समर्थन देण्यासाठी सर्वांनी गाड्या घेऊन ज्याला जसं शक्य असेल त्यांनी जायचंय. सर्वांनी स्वतःचे कामं थोडे बाजूला सारून प्रत्येक कुटुंबातून एक व्यक्ती यावा असं आत्ताच मराठा सेवक किरण भगत यांनी हे केलं. आपण होईन तेवढे लोक जास्त जाऊ, आपल्या गावातील जेवढ्या गाड्या असतील तेवढ्या गाड्या घेऊन जाऊ. सगळ्या शिक्षकांना विनंती करू, सगळ्या जे डॉक्टर ज्यांच्याकडे फोर व्हीलर आहेत त्यांनी गाडी फोर व्हीलर गाडी आपण डिझेल आपण टाकू, फोर व्हीलर त्यांच्याकडून घेऊ. आप्पाच्या वतीने मी सांगतो की ज्या गावातील जेवढ्या गाड्यांना आपल्या जेवढे एकत्रित पैसे होतील तेवढे ठीक आहे, त्याच्या उपर किंवा त्याच्या जरी नाही झाले तर गावातील जेवढ्या गाड्याला जेवढं डिझेल लागेल, हजार पाच हजार लिटर जे काय डिझेल लागेल, तिथली राहण्याची व्यवस्था, खाण्याची व्यवस्था, सगळी व्यवस्था आप्पाच्या वतीने या ठिकाणी केली जाईल. तुम्ही सांगितलं की आम्ही आरक्षणाच्या चळवळीत दादाच्या सोबत, आम्ही फक्त इथंच नाही, आम्ही दोन हजार चौदा पासून दादाच्या सोबत आहोत. दादानी नारायणगडला ज्यावेळेस प्रथम कार्यक्रम घ्यायचं सुचवलं त्यावेळेस लागल ती मदत, लागल ती सहकार्य करण्याची बेलोऱ्याची भूमिका पूर्वीपासून आहे. दुसरा एक मुद्दा, आता दोन चार दिवसापूर्वी सोशल मीडियावर एक व्हायरल झाला, E C B C, E B C आणि ओबीसी यात सगळ्यात कमी मेरिट लागलेलं त्यामध्ये दाखवलं त्यांनी ई सी बी सीचं डब्ल्यू सी. म्हणजे तुम्ही असं लक्षात आणा की ह्या वेळेस सरकार काय काय आपल्या म्हणजे हे करायला, हे डॅमेज करण्याची एक आपल्या मराठा एक डॅमेज करण्याचा हा एक प्रयत्न आहे की एसीबीसीचं मेरिट सगळ्यात कमी लागलंय, ओबीसीचं त्याच्या ओ ई डब्ल्यू एसचं त्याच्या वर लागलंय आणि ओबीसीचं सगळ्यात जास्त लागलंय असं दाखवण्याचा भासवण्याचा. पण सगळ्यात महत्वाचा मुद्दा ते हे कट ऑफ काही जरी लागलं तर आपले लोक शिक्षणासाठीच पुरत नाहीत. ज्यावेळेस आपण बघतो की ओबीसीला किती फीस येते आणि ओपनला किती फीस येते किंवा एस सीला किती फीस येते, त्या फीसच्या वेळेसच आपले लोक शिक्षणापर्यंत पुरत नाहीत. ठीक आहे, आपण शिकून चांगले नोकरदार जरी नाही झालो, क्वालिटीचे शेतकरी होतून किंवा व्यापारी होतून, दादाचं पण तेच म्हणणं आहे की आमचे पोरं शिकून जरी नोकरीला जरी नाही लागले तर चांगले एक तर उद्योजक होतील किंवा चांगली शेती करतील. तर त्यासाठी आपण असल्या कुठल्याही भूलथापांना बळी न पडता किंवा बाबा ओबीसीचं मेरिट सगळ्यात जास्त लागायला लागलंय, एसईबीसीचं कमी लागायला लागलंय, पण त्यासाठी जे आपल्याला शिक्षणाचा जो खर्च आहे तोच आपल्याच्याने पेलणं होत नाही. त्यासाठी या सगळ्या गोष्टी आपण आपल्यावर प्रत्येक गोष्टीतून वापर केला जाणार आहे. अजून जवळपास दहा बारा दिवस जाणार आहे, तोपर्यंत अनेक लोक दादावर काहीतरी वेगळा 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 प्रयोग करणार आहेत. पण असल्या कुठल्याही भूलथापांना आपण न बळी पडता आपण दादा सांगतील तो अंतिम आदेश मानून नारायणगडावरून दर्शन घेऊन, तुम्ही सांगितलं तसं नारायणगडावरून नारळ घेऊन.
आजूबाजूच्या सोयऱ्या धाऱ्याला जर लावले तर शंभर टक्के ह्यात बदल घडणार आहे. ज्ञाने ज्ञानेश्वर भाऊनी जे मुद्दा मांडला माझ्या लक्षात नव्हता, कारण की ह्याला शंभर टक्के तुम्हाला ह्याच्यातच आपल्याला कळत आहे आपला समाज किती जागृत आहे. गावात गेलं की हे सांगते तुम्ही दहा जणांना फोन लावा, कारण की ह्यातूनच बदल घडत असतो. म्हणून दादा पण नवीन नवीन हेच त्या टायमाला सांगायचे का हेच सांगायचे. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर करा प्रत्येक जणांनी, एवढं सांगत राहिलं.
एक सांगतो मी, मी प्रॉपर काजळ्याचा, इथं माझा आजोळ आहे.
हा हा
लहानपण म्हणजे मी इथंच आहे, पण काजळ्याचं असं आहे की तुम्हाला सांगतो, याचा फायदा असा झाला, बेनिफिट आमच्या काजळ्यात सगळे झालेत.
हम्म. हा.
आता काल नांदेडला एक मुलगा आपल्या ओबीसीमधून लागला आहे, त्याची जर अशी फीस म्हणलं तर त्याला सुर सुरुवातीला दीड लाख होती, आता पंधरा हजार भरायची फक्त, आणि याच्यामधूनच लागला आहे.
हा.
तर त्याचं लोकाला कसं आहे, ज्याला त्याची काही जाणीव आहे त्या मार्गाने लोक पळतात. नुसतं उटाके पळा नाही, पण त्याचा माणसाने पाठपुरावा बी करायला पाहिजे. लक्षात आलं का? आता इथं नावं नाहीत, इथले नावं तुमच्या आष्टीला सापडणार एकशे एक टक्का, ही खात्री आहे.
नाही, नोंद सापडली तुमच्याकडे, बघितलंय
हो, इथली नोंद आष्टीला सापडणार डेफिनेट.
आष्टील नाही सापडली, रोहिला रोहिला नाही, तुमच्या इकडल्याने काढली नाही माहित मला.
पहिला आष्टी तालुका होता सर.
पिंपळल्यांचं तुमचं
त्यांच्यात नोंदी निघल्या आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही हे कागद पोहोच करा.
द्या गुरुदेव, हे करून कारण काढून घ्यायला पाहिजे ना.
ऐका, सगळ्यात पहिलं आलेले बंधुतुल्य बंधुतुल्य मित्र किरण सर, सचिन सर यांचं या बैठकीला उपस्थित दाखवल्याबद्दल आभार मानतो ग्रामस्थांच्या वतीने. आता सगळ्यात सर्वांना माहिती बैठक कशासाठी, बैठक कशासाठी. तर पारावरची बैठक म्हणजे अशी की आपल्याला सत्तावीस तारखेला इथून आंतरवलीला जायचे आणि सत्तावीस तारखेला आंतरवलीतून मुंबईकडे जायचे. तर आपण मध्ये स गावातील सर्वांना फोन लावून एक यादी तयार केली होती सर, तुमच्याकडे यादी दिली मी ती.
हा
त्या यादीतले सत्तर जण आहेत ना, त्यांचं असं ठाम मत आहे की ते सत्तर जण आम्ही सेवक म्हणून काम करू मुंबईला.
हम्म
सत्तर जण, सत्तर पैकी पन्नास जण जर पकडले तर ते जोपर्यंत आपण मुंबईला आहे दादा सोबतच राहणार. आणि मुद्दा असा आहे सर की आता प्रत्येकाला पैशाच्या अडचणी, तर कोणी ना कोणीतरी सहकार्य करायचं म्हणून आता समज आप्पांनी समज डिझेल देतो, गाडीचा खर्च ते आप्पाला आता नऊ वाजता नऊ वाजता ती होणारी बैठक होती, या बैठकीला आप्पा येणार होते पण आप ते आले नाही. तर ज्ञानेश्वरला सांगितलं असेल त्यांनी यायचं. तर ते मुद्दा असा आहे की ज्यांना ज्यांना शक्य होईल असं बळजबरी काय कुणाला करायची नाही गावात, की ज्यांना ज्यांना शक्य होईल तसे तुम्ही काय करा, पाचशे हजार ज्यांना ज्यांना जसं वाटतं तसे द्या.
ते आपण नंतर वेगळी बैठक घेऊ त्याला.
बाकी
मुद्दे यांचे क्लिअर होऊ दे. हा, त्याच्यासाठी ते आपण
हा, नंतर
त्याबद्दल आभार मानतो सर्वांच्या वतीने. आणि एक लढा म्हणून आम आम्ही सगळे जास्तीत जास्त घराघरातून एक एक जण निघण्याचा प्रयत्न करतो ना. जय शिवराय. शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
लढेंगे, जीतेंगे, लढेंगे, जीतेंगे. नगद नारायण महाराज की.